नमस्कार, माझं नाव सिद्धेश भालचंद्र भुसाणे असून मी कळंबोली नवी मुंबई येथे राहतो आणि माझे वय अडतीस वर्ष आहे. Anuradha Rajadhyaksha यांच्या मनाच्या श्लोकांचे काही व्हिडिओज मी बघितले, परंतु मला त्यातील मनाचे श्लोक क्रमांक आठ आवडला आहे आणि हा श्लोक मी आज तुमच्यासमोर सादर करणार आहे. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निववावे. आता आपण पहिल्या ओळीचा अर्थ बघूया. पहिली ओळ आहे देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी. मनुष्य जन्म हा नश्वर आहे. जन्माला आलेला मनुष्य एक ना एक दिवस मरणारच आहे, परंतु मनुष्य हा त्याने केलेल्या चांगल्या कार्यामुळे आणि कीर्तीमुळे सदैव आपल्या लक्षात राहतो. म्हणूनच तर मोठमोठे लेखक लेखिका, गायक गायिका, स्वातंत्र्य सैनिक, खेळाडू आजही आपल्या लक्षात आहेत ते त्यांनी केलेल्या चांगल्या कार्यामुळेच. म्हणूनच तर लता मंगेशकर यांनी गायलेली गाणी आजही आपल्याला आठवतात. म्हणजेच मनुष्य हा त्याच्या चांगल्या कार्यामुळे आणि कीर्तीमुळे सदैव अमर राहतो. आता आपण दुसऱ्या ओळीचा अर्थ बघूया. दुसरी ओळ आहे मना सज्जना हेची क्रिया धरावी. उदाहरणच घ्यायचं झालं तर आपण आपल्या वाढदिवशी नाहक खर्च करतो, परंतु याच पैशांचा आपण सदुपयोग करू शकतो. म्हणजेच हेच पैसे आपण एखाद्या अनाथ आश्रमाला किंवा वृद्धाश्रमाला देणगी म्हणून देखील देऊ शकतो. अशा चांगल्या क्रिया केलेल्या व्यक्तीलाच सज्जन असे म्हटले जाते. आता आपण तिसऱ्या ओळीचा अर्थ बघूया. तिसरी ओळ आहे मना चंदनाचे परित्वा जिजावे. चंदन स्वतः झिजून इतरांना शीतलता देतो. त्यातून आपण परोपकार हा गुण शिकला पाहिजे. असं म्हणतात, जिजूनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा. झाड आणि निसर्ग सुद्धा दुसऱ्यांना निस्वार्थीपणे काही ना काही देतच असतात. नारळाच्या झाडाला तर कल्पवृक्ष म्हणतात, कारण नारळाच्या झाडाचा प्रत्येक भागाचा उपयोग मनुष्यास होत असतो. त्याचप्रमाणे आपणही आपल्याला जमेल तशी इतरांना मदत केली पाहिजे. आता आपण चौथ्या ओळीचा अर्थ बघूया. चौथी ओळ आहे परी अंतरी सज्जना निववावे. असं म्हणतात, चांगले कार्य केलेल्या व्यक्तीच्या मनातच परमेश्वर असतो. म्हणून जर आपण आयुष्यात चांगले काम केले तर आपल्याला परमेश्वराला शोधायची गरजच भासणार नाही, कारण परमेश्वर आपल्याला आपल्या मनातच भेटेल. माझा श्लोक आणि त्याचा अर्थ आपण ऐकून घेतल्याबद्दल आपले धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.